पुण्यातील खराडी पोलिसांनी अलीकडेच एका तोतया हवाई दलातील अधिकाऱ्याला अटक केली आहे. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. गौरव कुमार दिनेश कुमार असं या आरोपीचं नाव आहे. सदर आरोपी स्वतःला हवाई दलाचा अधिकारी म्हणून भासवून काही संशयास्पद हालचाली करत होता. या आरोपीकडून हवाई दलाचे गणवेश, शूज आणि इतर सामग्री जप्त करण्यात आली आहे. या व्यक्तीचे नेमके उद्दिष्ट काय होते, त्याने या भ्रामक ओळखीचा उपयोग कोणत्या हेतूने केला, याचा सखोल तपास केला जाणार आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिली आहे.
सर, काय कारवाई केली आपण?
काल दिनांक 18 मे रोजी खराडी पोलीस स्टेशनला BNS section 168 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आम्हाला एक गुप्त माहिती मिळाली होती की खराडी एरियामध्ये एक व्यक्ती एअरफोर्सचा अधिकारी असल्याचे भासवून सर्वसामान्य लोकांची फसवणूक करत आहे. त्या अनुषंगानं आम्ही आणि मिलिटरी इंटेलिजन्सचे स्टाफ यांनी यातील जे आरोपी आहेत, गौरव कुमार दिनेश कुमार, जे मूळचे अलीगड, उत्तर प्रदेश येथील आहेत, त्यांच्या फ्लॅटवरती छापा टाकला असता आम्हाला त्या ठिकाणी एअरफोर्सचे दोन टी शर्ट, आर्मीची कॉम्बॅट पॅन्ट, एअरफोर्स shoes, एअरफोर्सचे दोन बॅचेस वगैरे मिळालेले आहे. त्याचबरोबर त्याच्या मोबाईलची पाहणी केली असता त्यामध्ये सुद्धा तो सोशल मीडियावरती एअरफोर्सचे पोशाख घालून मी एअरफोर्सचा अधिकारी असल्याचे भासवत आहे, हेही आढळून आलेलं आहे. या अनुषंगाने त्याला ताब्यात घेतलेलं असून पुढील चौकशी आम्ही करत आहोत.